श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी ओम ह्रीम महालक्ष्मी देवई नमः मार्गशीर्ष महिन्यामध्ये बहुसंख्य स्त्रिया महालक्ष्मी देवीचं व्रत करतात आपल्यावर श्रीलक्ष्मीची कृपा व्हावी संसारात सुखसमाधान सतत राहावे हा त्यामागील हेतू असतो हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात लक्ष्मी व्रतात त्याचे नियम पूजाविधी कहाणी व आरती इत्यादींचा अंतर्भाव होतो त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मी देवीच्या कृपाप्रसादाने सर्व मनोरथे पूर्ण होतात नमस्कार आणि काही काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते तुम्ही अजून नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मित्रमैत्रिणी आणि परिवारामध्ये हा व्हिडिओ प्लीज नक्की शेअर करा महालक्ष्मीसाठी तयार केलेल्या निशिगंधाच्या फुलांच्या वेणीचा व्हिडिओही तुम्ही नक्की बघा श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री महालक्ष्मी देवय नमः ओम श्री क्लूम ओम धनद द धनम देही माम धनदाय नमस्तुभ्यम निधी पद्माधिपाय च भवंतु तत्प्रसादा घनधान्यादी संपदा हा। मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी लक्ष्मी देवीची कहाणी व्यापार युगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आट पाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचं नाव होतं भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैशयाची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही ते व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरीबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं फुगली दासदासींवर रागवली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही ते बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाडपूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्येचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं म्हातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसली माथी मळवट भरला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण गं तू आलीस कुठून काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले गं राणीला भेटायचं आहे कुठे आहे गं राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागवतील तुला गो त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उणं धुणं बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागवली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली आहे माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणीपदावर बसली देवीची आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली आहे गोर गरिबांची पर्वा नाही थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब अन्भिकारीण तिला कोण आहे पण याचंही फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमानं करीन उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माळीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीचे डोळे संतापाने घरघर फिरले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडकन घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी, सुधार दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्याम बालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्याम बालेचा विवाह झाला राजवैभवातील श्याम बालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचं मात्र भाग्य फिरलं शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं चा राज्य लुपाडलं सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदी काठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवीन वस्त्र व कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकरांकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला सुरतचंद्रिकेला भेटला अंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला खोळसेच दिसले सुरतचंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वणवा भडकतच होता सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता के दिवशी तिला वाटलं मुलीला भेटावं डोळे भरून पहावं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरुतचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाई नदी महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आलीये नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्याम बालेनं सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई, आई, आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेनं आनंदानं मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेनं भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली तूपदीपांचा सुगंध दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलवलं सुरुतचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेनं या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीष महिना होता मुलीनं चारही गुरुवार व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करीत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मालाधर राजानं पाठवलेला पैशांचा अंडा घेतला त्यात मीठ भरले तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही त्यांना भान नव्हते धरानं विचारलं माहेरून काय आणलंस श्याम बालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं धरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ आणि ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले त्यांना बोलवून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडं आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावत शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधाराचे सैन्य बेभान लढत होते शत्रूसैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळवला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळवली सैनिकांनी राज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचाही साठा होता मालाधरानं भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं व्रताची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा सुगंध दरवाढ तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवान्नाचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं त्यानं या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह